सोने व्यापाऱ्यांसाठी आनंदाची बातमी. शिव एंटरप्राइजेस घेऊन येत आहे फेक डिटेक्टर मशीन. या मशीनद्वारे सोन्याच्या दागिन्यांची शुद्धता समजेल, एकदम accurate. Retail jewellery shop, bank, पतसंस्था, गोल्ड फायनान्स यांच्यासाठी अत्यंत उपयुक्त. तसेच बेस्ट ॲक्युरेसी, झिरो मेंटेनन्स, वापरण्यास एकदम सोपे आणि साईजही एकदम छोटी. या मशीनच्या वापरामुळे बाजारातील डुप्लिकेट किंवा बंधेल सोन्याच्या दागिन्यांपासून होणारी फसवणूक सहज टाळता येते. चला तर मग, व्यवसाय करताना डुप्लिकेट सोन्याच्या दागिन्यांपासून होणारे नुकसान टाळण्यासाठी शिव एंटरप्राइजेसचे फेक डिटेक्टर मशीन आजच खरेदी करा. मशीन खरेदीसाठी संपर्क: शिव एंटरप्राइजेस, वेद ज्वेलर्स, पोलीस स्टेशन समोर, Vita, जिल्हा Sangli. संपर्क 8830641717.
11वी 12वी सायन्स, नीट, JEE, CET, NATA अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर 1चा पर्याय Shri Rajlakshmi Royal Academy of Science, Vita. इथे मिळतो number 1 result, number 1 teaching quality, 3D animated video lectures, live organ biology workshop, number 1 infrastructure, AC, digital classroom, library, study room, expert lectures from various fields, educational tours, exclusive workshops for personality development, Olympiad exam, foundation course, NEET, JEE, CET अशा एक्झाम्समध्ये अव्वल येणाऱ्या अकॅडमीच्या विद्यार्थ्यांना मिळते लाखो रुपयांची स्कॉलरशिप. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा.
नमस्कार, Prime News मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. ब्राह्मण समाजाला 3 मिनिटात संपवू असे म्हणणाऱ्याच्या विरोधात आज Vita ब्राह्मण समाजाने शांततेच्या मार्गाने निषेध करीत पोलिसांना निवेदन दिले. शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा सरपंच असणाऱ्या या महाशयाची व्हिडिओ क्लिप चांगलीच व्हायरल झाली आहे. त्यात त्यांनी ब्राह्मण समाजाला असभ्य भाषा वापरत प्रत्यक्ष उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर एकेरी शब्दात हल्लाबोल केला आहे. त्याचे संपूर्ण महाराष्ट्रात पडसाद उमटले. राजकारणात हल्ला प्रतिहल्ला हा होतच असतो, पण राष्ट्रवादीच्या या सरपंचाने सर्व मर्यादा ओलांडल्या आणि शड्डू ठोकत अतिशय एकेरी भाषेत देवेंद्र फडणवीस व ब्राह्मण समाजावर टीका केली. त्यावेळी विट्यातील शांतताप्रिय समजला जाणारा ब्राह्मण समाज रस्त्यावर उतरला, पण शांततापूर्ण मार्गाने त्यांनी पोलिसांना निवेदन देत या घटनेचा मोठा निषेध केला. पाहुयात काय म्हणाले ते.
नमस्कार. आज आम्ही समस्त ब्राह्मण समाज Vita यांच्यामार्फत पोलीस स्टेशनला निवेदन देण्यासाठी जमलो आहोत. गेल्या काही दिवसापासून समाज माध्यमांवरती एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. 3 मिनिटात ब्राह्मण समाजाला संपवून टाकू असा हा चिथावणीखोर वक्तव्य करणारा जो व्हिडिओ व्हायरल होतोय, त्या व्हिडिओचा आणि अशा प्रवृत्तींचा प्रथमतः ब्राह्मण समाज म्हणून आम्ही याचा तीव्र निषेध व्यक्त करतो.
मराठा समाजाला आरक्षण मिळावं आणि त्यासाठी संपूर्ण ब्राह्मण समाजाचा या मागणीला पाठिंबा आहेच. माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी देखील हे आरक्षण मिळावं आणि ते कायद्याच्या कसोटीवरती टिकावं यासाठी ते प्रयत्नशील आहेत आणि त्याच्या प्रयत्नांच्या आधारावरतीच हे आरक्षण मिळतंय. परंतु समाजविघातक काही प्रवृत्ती समाजामध्ये दुही पाडण्यासाठी आणि समाजामध्ये जाती जातींमध्ये तेढ निर्माण करण्यासाठी अशी चिथावणीखोर वक्तव्य करतायत. तर प्रशासनाच्या वतीनं आम्ही ब्राह्मण समाजाच्या वतीनं प्रशासनाला विनंती करतो, अशा चिथावणीखोर वक्तव्य करणाऱ्या प्रवृत्तींना आणि सदर व्यक्तींवरती योग्य ती कायदेशीर कारवाई करावी आणि सामाजिक सलोखा असाच राहावा, समाजामध्ये कोणतेही तेढ निर्माण होऊ नयेत यासाठी प्रयत्न करावे, अशी आम्ही समस्त Vita ब्राह्मण समाजाच्या वतीनं पोलीस प्रशासनाला निवेदन देत आहोत. धन्यवाद. नमस्कार.
शेतीमधील उत्पादन अनेक पटींनी वाढवण्यासाठी शेणखतास उत्तम पर्याय असलेली संपूर्ण सेंद्रिय पद्धतीची सॉइल चार्जर टेक्नॉलॉजी आता विट्यात उपलब्ध. चला तर मग श्री केदारनाथ कृषी सेवा केंद्र Vita येथे शेतीमधील प्रत्येक पिकास पर्याय उपलब्ध. प्रत्येक पिकासाठी मोफत मार्गदर्शन. श्री केदारनाथ कृषी सेवा केंद्र, नेवरी रोड, शितोळे मार्केट, गाळा नंबर 3, Vita. प्रोप्रायटर प्रमोद पाटील. संपर्क 98903 13778.